उद्ध्वस्त करणाऱ्या अजहरचा आज पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालाय. मीही मेलो असतो तर बरं झालं असतं असं आता मसूद अझहरनं म्हटलेलं आहे. कुटुंब ठार झाल्यानंतर अझहरनं ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
माझं दुःख मी व्यक्त करू शकत नाही असंही अझहर म्हणतोय. मसूद अझहरच्या घरातले 14 जण ठार झाले आणि त्यानंतर अझहर अक्षरशः या ठिकाणी रडताना दिसतोय. मीही मेलो असतो तर बरं झालं असतं. पहलगाममध्ये जो हल्ला झाला, 14 तब्बल 26 जणांचे कुंकू जे आहे ते पुसणारा हा अझहर तो आता अक्षरशः आपण बघतोय मीही मेलो असतो तर बरं झालं असतं असं म्हणताना दिसतोय.
अगदी हेच ते दहशतवादी होते ज्यांनी भारतात आतापर्यंत दहशतवाद माजवला, दहशतवाद्यांना पाठवलं, अनेक भारतीयांवर हल्ले केले आणि आज मात्र त्यांना रडण्याची वेळ आलेली आहे, आपल्या कुटुंबाला शेवटचं पाहण्याची वेळ आलेली आहे. अर्थातच हे दहशतवादी जे आहेत हे आपल्या कुटुंबाचे देखील शत्रूच होते, म्हणूनच कुटुंबाबरोबर राहत होते आणि आज त्यांच्या या कृत्यामुळेच कुटुंबाला मरावं लागलंय.
या क्षणाची मोठी